बातमी आहे चंद्रपूर येथील भद्रावती या ठिकाणी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने पत्रकारांचे अधिवेशन भद्रावती या ठिकाणी ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या उपस्थितीमध्ये पुस्तक सोहळ्याचं प्रकाशन पार पडलं.
आपला हा पत्रकार संघ स्थापन झाला. प्रास्ताविकामध्ये आपल्या कैलासबापूंनी आपल्याला माहिती दिलीच आहे, परंतु आज जर पाहिलं तर अनेक मुद्दे आहेत. जगताप साहेबांनी, रुंगटा साहेबांनी आपल्या भाषणात त्यांनी मांडले, परंतु ते मुद्दे वारंवार न घेता आपल्याला आणखी समोर जायचं आहे, कारण अनेक पत्रकारांना.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी यांनी पुस्तक प्रकाशन सोहळा हा उत्साह आनंदी वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी उपस्थित असलेले जनसमुदाय. यावेळी एकपात्री नाटक देखील बकरी शेर खा रही एकपात्री नाटक सादर करण्यात आले होते.